आणि एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात हिंगोलीच्या कळमनुरीमधून. कळमनुरीमध्ये 17 सप्टेंबर रोजी ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आले. ओबीसी समाजाच्या नेत्यांची आज कळमनुरीमध्ये पत्रकार परिषद झाली आहे. 17 सप्टेंबर रोजी कळमनुरीमध्ये एल्गार मोर्चा होणार आहे. ओबीसी एल्गार मोर्चाची कळमनुरीमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. ओबीसी एल्गार मोर्चाला प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची देखील उपस्थिती असणार आहे. हैदराबाद गॅझेट रद्द करा या मागणीसाठी हा एल्गार मोर्चा ओबीसी समाजाच्या वतीने काढण्यात येणार आहे. 17 सप्टेंबर रोजी कळमनुरीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आले. दरम्यान 17 सप्टेंबर रोजी होणाऱ्या ओबीसी एल्गार मोर्चाचं कसं नियोजन असणार आहे, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची देखील उपस्थिती या एल्गार मोर्चाला असणार आहे. कसं नियोजन असणार आहे या ओबीसी एल्गार मोर्चाचं, याची माहिती घेण्यासाठी ओबीसी समाजाचे नेते ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दिनेश कुलकर्णी यांनी. पाहूया. येत्या 17 सप्टेंबरला म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी ओबीसी समाजाचा कळमनुरीमध्ये एल्गार मोर्चा होणार आहे आणि या मोर्चासाठी ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील उपस्थित राहणार आहेत. कसं असणार आहे नियोजन या मोर्चाचं, एल्गार मोर्चाचं, हे सांगण्यासाठी आपल्यासोबत ओबीसीचे नेते रवी शिंदे आहेत. कसं असणार आहे निवेदन आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील येणार आहेत, काय नियोजन करणार आहेत?
या ठिकाणी 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कळमनुरी तालुक्याच्या वतीनं आमचे ओबीसी बांधवांचा हा ओबीसी एल्गार मोर्चा आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या नेतृत्वाखाली दुपारी 1 वाजता कळमनुरी येथील महात्मा फुले पुतळ्यापासून निघून हा आमचा मोर्चा SDO कार्यालयावर जाणार आहे. आम्ही त्या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे SDOच्या भुते मॅडमच्या माध्यमातून. आणि आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे की हैदराबाद जो गॅझेट लागू केलेला आहे तो OBC विरोधी आहे, तो रद्द झाला पाहिजे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जी OBCच्या विरोधामध्ये काम करते ती रद्द झाली पाहिजे. 58 लाख ज्या काही बोगस कुणबी नोंदी सापडल्या त्या रद्द कराव्या, या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये आम्ही मागील जवळपास 8 दिवसापासून तयारी करत आहेत. आमचे सगळे इथले कार्यकर्ते, आमचे दिनकरराव कोकरे असतील, या ठिकाणी बालाजी देवकर असतील, विठ्ठल गाबणे असतील, राजेंद्र शिकरे असतील, का सर्वच आमची OBCची टीम या ठिकाणी आम्ही जोरात काम करत आहे. आम्ही आत्तापर्यंत जवळपास 120 खेड्यामध्ये, या तालुक्यामधल्या 120 खेड्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. नुसतं कळमनुरी तालुकाच नाही तर हिंगोली जिल्ह्यातील बाकी पण जे काही वसमत, औंढा असतील, हिंगोली असेल, या पण सेनगाव तालुक्यातून पण या मोर्चाला साधारण आमचा असा अंदाज आहे की कमीत कमी 10,000 लोक या मोर्चामध्ये, नुसते OBC बांधव नाही तर आमचे विद्यार्थी पण वह्या पुस्तक घेऊन येणार आहेत, महिला पण येणार आहेत आणि ज्यांचं BA, BCom, BSc जे डिग्री झालेले विद्यार्थी पण येणार आहे. या मोर्चाला प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यासोबतच आमचे दुसरे युवा नेते ओबीसीचे नवनाथ वाघमारे असतील, ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, प्राध्यापक TP Munde आहेत, प्राध्यापक उमाकांत राठोड आहेत, रफिकभाई कुरेशी, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, गोविंद दळवी, डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांच्यासह सर्वच मोठे नेते मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्थानिकचे जे आमदार आहेत प्रज्ञाताई सातो, माजी आमदार गजाननराव घुगे आणि माजी आमदार रामराव वडकुते हे सुद्धा या मोर्चाला मार्गदर्शन करणार.
आमदार बांगर हे देखील एक समाज म्हणून उपस्थित राहणार आहेत.
आम्ही या ठिकाणी कळमनुरीचे विद्यमान आमदार संतोष बांगर साहेब यांना निमंत्रण दिलेलं आहे. आम्ही पॉम्पलेट छापताना पण त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की नक्कीच ते या मोर्चाला येऊन आम्हाला मार्गदर्शन करतील.
एक पक्ष म्हणून सोडलं तर समाज म्हणून त्यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला आहे का? काही दिवसामध्ये बैठकी झाल्या, रस्ता रोको झाले, यामध्ये ते उपस्थित होते का?
या ठिकाणी ते लोकप्रतिनिधी असल्यामुळं कदाचित त्यांना काही गोष्टीच्या अडचणी असतील, परंतु ते आम्हाला वेळोवेळी भविष्यामध्ये पण मदत करतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी 2 दिवसापूर्वी काही स्टेटमेंट केलं होतं, त्या अनुषंगाने आता मराठा समाजाचे नवरदेव पाठवायला सुरुवात झाली, कसं बघताय?
मला वाटते की या ठिकाणी जे लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं की आपण जर समजा OBC असाल तर आपल्याला OBC करण जे आपल्याला मान्य आहे का, हे त्याच्यामधून उद्देश होता. आणि नक्कीच या ठिकाणी आम्ही जे हाके सरांनी भूमिका घेतलेली आहे की OBC करणामध्ये जे आंतरजातीय जे काही विवाह पण व्हावे आणि OBC अंतर्गत पण विवाह व्हावं, आम्ही त्याच्या पण बाजूने आहे. आम्ही त्या भूमिकेमध्ये हाके सरांच्या सोबत आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की त्या 17 सप्टेंबरला म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कळमनुरीमध्ये OBC समाजाचा एल्गार मोर्चा निघणार आहे आणि हैदराबाद गॅझेट रद्द करा ही मागणी यावेळी जोर धरताना पाहायला मिळणार आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Kalamnuri, Hingoli.